काय करून आले आलीच ते काय ती पंधराशे लाडकी बहीण बिन फॉर्म भरला का?
भरला.
बरं झालं आता भरला का नाही असून दे. आता जर आता त्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेनी केलं, मी मुख्यमंत्री असतो तर मी काय केलं असतं तुला सांगतो. करायचं आणि इकडे वाढवायचं. त्यासनी होते मांजर डोस आपण दूध पिते, त्याला वाटते बघत नाही तर सगळी बघत असते, माहीत नसतं तुम्हाला सांगतो. आता उद-
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
आता ह्यो सगळा पैसा ती वाटणार महाराष्ट्र राज्यातल्या पंधराशे बहिणी, किती बहिणी आहेत कोणास ठाऊक, तो पैशाचा मी वापर कसा केला असता तुला सांगतो. आता महत्त्वाची गोष्ट कुठली आहे तुला सांगतो, पेट्रोल डिझेल ह्या कंपन्यांना जरा दर स्वस्त करायला लावायला असतं. मेडिकल जी मेडिकलावर जी आता औषधावर जे टॅक्स आहे ते कमी करायला लावलं असतं. आता खतावरचं तुला सांगतो, बियाणं आणि खतावर जो टॅक्स लावला तो कमी करायला लावला असता. गॅसचं तुला सांगतो, गॅस कमी दरामध्ये दिला असतं. आता हे जर दिलं तर हे हे सगळ्या लोकांना ब- मिळणार का नाही? हां, आता बहिणीला पंधराशे देऊन तुम्हाला वाटते बहीणच नमस्ते मतं आहेत काय? आजा काका काकी मामा मामी भाऊ यांना ह्यांची मतं आहेत का नाही? हां, मग ह्याचा फायदा जर हे दर कमी केले तर हे सगळ्यांना होणार आहे का नाही मला सांग. हां, आता तुम्ही नुसतं पंधराशे लाडकी बहीण म्हणून काय द्यायला आला आणि भावाने काय बा काका काकी ह्यांनी काय करायचं? तर ह्या गोष्टीला पहिले तिने प्राधान्य दिलं असतं. आणि आता तुम्हाला वाटते मतं पंधराशे घेतलं म्हणजे मतं देणार आहेत, ह्याच्यावर दहा मतं तुटली लक्षात ठेव. जर मतासाठी करत असाल आणि मदत जर करायचं असेल तर तुम्हीची ही जनता तुमची नाही, सर्वांची नाही, जनतेसाठी करा ना तुम्ही. आता महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत? गॅस, लाईट, त्या लाईटचा दर कमी करा, गॅसचा दर कमी करा. तुम्हाला सांगतो पेट्रोल डिझेलचा दर कमी केला सगळीच स्वस्ताही थोडीफार होती. हां, आता शेतकऱ्यासनी काय लागते? लाईट, लाईट मोफत करा, काय काय बियाणं तुला सांगतो खत, ह्याच्यावर जे टॅक्स लावले ते माफ करा ना. हां, ते केलं तर तुम्हाला वाटत नाही माझा राज्यातला शेतकरी, माझा सगळा जे जनता माझी सुखी समाधानी राहील का? नुसतंच पंधराशे रुपये बहिणीला दिलं म्हणजे झालं? ह्या काही गोष्टींनी करायला पाहिजे होत्या. आणि आता तुला उदाहरण परवा द्यायचं झालं तर आता बघितलं नाहीस का लगेच जनता वरडायला आली तुला सांगतो. हां, केबलचं दर वाढलं, अं, त्यानंतर मोबाईलचं दर वाढले. मग असं तुम्ही इकडे देऊन जर हे करत असाल तर पूर्वी जरा माणसासनी कळत नव्हतं, आता सगळं कळते लक्षात ठेवा या मोबाईल बिबाईलमुळे. म्हणून हिनी विचारपूर्वक आश्वासन द्यावीत आणि असं मदत करावी असं मला वाटतं. लक्षात ठेव, मदत केली तर ती मदत पाहिजे, इकडे द्यायचं आणि इकडे काढायचं त्याला मदत म्हणत नाही. वास्तविक सगळ्याच दरावर तुम्ही स्थिरता आणून ते कमी करायला पाहिजे होतं असं मला वाटतंय. आता माझ्यासारखा जर मुख्यमंत्री झाला तर मी करू शकेन असं मला वाटते. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.